सलग सुट्ट्यांमुळे शिर्डीमध्ये भाविकांची गर्दी वाढलेली आहे. अद्ययावत दर्शन रांग आहे तरी भक्तांचे हाल का असा सवाल आता भाविक करतायत. तासन तास रांगेत ताटकळल्यानं भक्तांमध्ये संताप आहे आणि याचाच आढावा देखील घेण्यात आला आहे.
शिर्डीला साई दर्शनाच्या साठी भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. मात्र साई संस्थांचं जे दर्शन रांगेचं नियोजन आहे ते अक्षरशः कोलमडल्याचं दिसून येत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे भक्त आहेत ते या ठिकाणी आहेत. याच्या आधी सुमारे 1 तास या भक्तांना तात्काळ उन्हात उभा राहावं लागलं होतं. अनेकांची या ठिकाणी गैरसोय झाली. त्यानंतर काहीशी चेंगराचेंगरी सारखी या ठिकाणी परिस्थिती झाली ती. अनेक भक्तांकडे लहान मुलं आहेत, मात्र साई संस्थांची 118 कोटी रुपये खर्च करून जी दर्शन रांग तयार करण्यात आलेली आहे तिचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित न केल्या गेल्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. एकीकडे आपण बघू शकतो की भक्तांना तासन तास 118 कोटी रुपये खर्च करूनही भक्तांना तासन तास बाहेर उन्हात उभं केलं गेलं. मात्र दुसरीकडे बघितलं तर तळमजल्यावरील हा इतका मोठा जो हॉल आहे तो हॉल तसाच मोकळा ठेवण्यात आला. या ठिकाणी बेंचेस होते, खुर्च्या होत्या, भक्तांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात आली असती. मात्र दर्शन रांग जी आहे ती काहीशी मोकळी ठेवण्यात आली आणि भक्तांचे जे आहे अडचणीत वाढ करण्यात आली. याबाबत साई संस्थांनी पुढच्या तरी 31 डिसेंबरच्या गर्दीच्या काळात योग्य नियोजन करावं अशी मागणी साई भक्तांकडून होत आहे. प्रशांत शर्मा, pudhari news, Shirdi.